नमस्कार मित्रांनो, जीवनात सगळं खोटं असू शकतं, पण माणसाने एकांतात बसून आलेले अश्रू नाही. डोळ्यांनी खूप चेहरे पाहिलेत, पण पसंत तोच पडला जो मिळाला नाही. हे जग फक्त प्रेमाने बोलतं, प्रेमाने चालतं, ते फक्त स्वार्थासाठी. आयुष्यात कधी कोणासाठी रडू नका, कारण जो आपल्यासाठी असतो तो कधी रडू देत नाही. आनंद त्यांना नाही मिळत जे त्यांच्या इच्छेनुसार आयुष्य जगतात. आनंद त्यांनाच मिळतो जे दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या इच्छा बदलतात. कोणाचंही बोलणं समजून घेण्याच्या भावनेनं समजून घेता आलं पाहिजे, उत्तर देण्याच्या भावनेनं नाही. जेव्हा नात्यावर धूळ पडते तेव्हा कोणी ब्लॉक करो अथवा अनब्लॉक करो, काहीच घेणं देणं नाही. खूप फरक आहे गरज आणि गरजवंतांमध्ये. गरज असते ज्या नात्यात तुम्हाला किंमत नाही त्या नात्याला कशाला स्वतःला झुकून देता. दुसऱ्यांच्या बाबतीत चुकीचा विचार करण्याच्यापेक्षा आपण चांगला आहे की स्वतःच्या चुका बघा आणि सुधारणा करा. जे लोक विचार बदलू शकत नाहीत ते लोक काहीच बदलू शकत नाहीत. प्रेम करा, भांडण पण करा, पण एक गोष्ट करू नका, कोणावरही खोटं प्रेम करू नका. एखाद्याचा स्वाभिमान सारखा सारखा दुखावत असेल तर ते नातं कितीही सुंदर असो ते तुटतंच. स्त्रिया अशा पुरुषांकडे नेहमी आकर्षित होतात जे स्वतःही स्मार्ट असतात, प्रामाणिकपणा त्यांच्यात असतो आणि ते स्वतःच्या कामात व्यस्त असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.